नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. सेल्फ सर्वेतील हलगर्जीपणावर प्रहार संघटनेचा तीव्र आक्रोश. नांदगाव पंचायत समितीच्या छतावर आंदोलन. प्रधानमंत्री आवास योजनेतील टप्पा क्रमांक 2 मध्ये होत असलेल्या विलंबाविरोधात प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष संदीप सूर्यवंशी यांनी 14 मे रोजी नांदगाव पंचायत समितीच्या छतावर आंदोलन छेडले. मोबाईल अभावामुळे अनेक पात्र लाभार्थी घरकुलापासून वंचित राहत असल्याने ही कारवाई झाली आहे. काही ग्रामसेवकांनी सर्वे केला असला तरी बहुसंख्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे संघटनेचा रोष वाढला. ग्रामविस्तार अधिकारी श्री देवरे यांनी 2 दिवसात सर्वे पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. पाहूया पुढील बातमी. फुलंब्री बसस्थानक परिसरातील हापशी पुन्हा सुरू, व्यापाऱ्यांची मागणी अखेर फळास आली. फुलंब्री नगरपंचायतचे बस स्थानक परिसरातील बंद पडलेली पाण्याची हापशी पुन्हा दुरुस्त करून सुरू केली आहे. छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गालगत असलेल्या या हापशीवर व्यापारी आणि नागरिक वर्षानुवर्षे अवलंबून होते. हापशी बंद पडताच परिसरातील व्यापाऱ्यांनी मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांच्याकडे तक्रार केली. त्यांनी तात्काळ कर्मचारी पाठवून दुरुस्ती केली. नागरिकांनी समाधान व्यक्त करत सांडू भिवसने आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले. पाहूया पुढील बातमी. पैठणमध्ये गोदावरी पात्रातून वाळू तस्करी उघड, जायकवाडी धरणाला धोका, महसूल बुडीत. पैठण तालुक्यातील गोदावरी नदीकाठातून दररोज हजारो ब्रास वाळू केनीच्या सहाय्याने उपसली जात आहे. ही वाळू रात्रीच्या वेळी ट्रॅक्टर आणि हायवातून खुलेआम वाहून नेली जाते. जुने कावसान, 27 गेट पूल, पाटेगाव यासारख्या ठिकाणी ही तस्करी सुरू असून लाखो रुपयांचा महसूल बुडतो आहे. विशेष म्हणजे ही उत्खनन प्रक्रिया जायकवाडी धरणाच्या लहान पुलाखाली सुरू आहे, ज्यामुळे धरणाला धोका निर्माण झाला आहे. वाळू रॅकेटवर तातडीने कारवाई झाली नाही तर आमरण उपोषणाचा इशारा इस्माईल इमानदार यांनी दिला आहे. पाहूया पुढील बातमी. लातूर स्वच्छता कामगारांचा आवाज बुलंद, किमान वेतन आणि हक्कासाठी आंदोलनाचा इशारा. लातूर महानगरपालिकेत काम करणाऱ्या कंत्राटी स्वच्छता कामगारांना किमान वेतन, PF, ओळखपत्र आणि पगारी सुट्ट्यांसह कायदेशीर सुविधा मिळत नसल्याचा आरोप अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेने केला आहे. 13 मे रोजी मनपाला निवेदन देत 15 दिवसात अंमलबजावणी न झाल्यास काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय. घंटागाडीतील कामगारांवर होणाऱ्या अन्यायाला थांबवा अशी ठाम मागणी संघटनेनं केली आहे. पाहूया पुढील बातमी.
राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या बंगल्यासमोर प्रहारचे रक्तदान आंदोलन. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, हमीभाव द्या. पुसदमध्ये राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या बंगल्यासमोर प्रहार जनशक्ती पक्ष आणि अपंग क्रांती आंदोलनाच्या वतीने अनोखे रक्तदान आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, शेतीमालाला हमीभाव द्यावा आणि अपंग बांधवांना दरमहा 6,000 रुपये मानधन मिळावे या मागण्यांसाठी 47 कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. आंदोलनात पुसद, उमरखेड आणि यवतमाळ जिल्ह्याचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. आश्वासनं पूर्ण झाली नाहीत तर उग्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. पाहूया पुढील बातमी. फुलंब्रीत दहावीत अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाल्याने विद्यार्थ्यांचा आत्महत्येचा टोकाचा निर्णय. फुलंब्री तालुक्यातील वारेगाव येथील 16 वर्षीय सोहम बोरसे या विद्यार्थ्याने दहावीच्या परीक्षेत अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाल्याचे टोकाचे पाऊल उचलले. संत सावता गुरुकुल विद्यालयाचा हा विद्यार्थी निकालानंतर नैराश्यात गेला आणि राहत्या घरी गळफास घेतला. शेजाऱ्यांनी तात्काळ त्याला रुग्णालयात नेले, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. अधिक तपास पोलीस करत आहे. पाहूया पुढील बातमी. खंडाळा पोलीस हद्दीत 3 किलोहून अधिक गांजासह दोघांना अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. पुसद येथील खंडाळा पोलीस स्टेशन हद्दीत मांजरजवळा फाट्यावर स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाने गांजा विक्री करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. अकोला आणि वाशिम येथील या आरोपींकडून 3 किलो 170 ग्राम गांजा, 2 मोटारसायकल आणि मोबाईल असा एकूण 1,83,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुप्त माहितीवरून ही कारवाई करण्यात आली असून पुढील तपास खंडाळा पोलीस करत आहे. पाहूया पुढील बातमी. nashik मध्ये खुनाचे सत्र कायम. विल्लोळी येथे एका व्यक्तीचा निर्घृण खून, संशयित त्र्यंबकेश्वर येथून ताब्यात. nashik च्या विल्लोळी परिसरात जैन मंदिराच्या निर्जन स्थळी एका इसमाचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. मृताचे नाव सूरज घोरपडे असून पोलिसांनी तपास करत संशयित शशी गांगुडे याला त्र्यंबकेश्वर येथून ताब्यात घेतले. अनैतिक संबंधातून खून झाल्याचा पोलिसांचा संशय आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. पाहूया पुढील बातमी. nashik च्या देवळालीगाव येथील बुद्ध विहाराचे धम्मदिना असे नामकरण. nashik रोडच्या देवळालीगाव येथील बौद्ध विहाराचे नामकरण धम्मदिना असे करण्यात आले. त्रिरत्न बौद्ध महासंघ यांच्या माध्यमातून या विहाराचे नामकरण होऊन सुरुवातीला त्रिशरण पंचशील घेण्यात आले आणि उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. धम्मदिना म्हणजेच बुद्धाच्या जीवनातील एक प्रमुख महिला बौद्ध भिक्षुणी होत्या, ज्यांनी बुद्धाच्या शिकवणीमुळे ज्ञान आणि शिक्षणाच्या क्षेत्रात उच्च मान मिळवला. या कार्यक्रमाचे आयोजन सिद्धार्थ एकता महिला मंडळ आणि मित्रमंडळाने केले.
पाहूया पुढील बातमी. आदिवासी विकास विभागाचा अजब कारभार. अकोले तालुक्यातील मवेशी आश्रमशाळेतील विद्यार्थिनीचा मृत्यू, आंदोलन सुरू. अकोले तालुक्यातील आदिवासी विकास विभागाच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाअंतर्गत चालवली जाणारी मवेशी आश्रमशाळेतील एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. या प्रकरणावर अनेक आंदोलने आणि मोर्चे काढले गेले, तरीही दोषींवर कारवाई करण्यात आलेली नाही. अकोले तालुक्यातील मनसेचे कार्यकर्ते 13 आणि 14 मे 2025 रोजी आंदोलन करत आहे. प्रशासनाची दुर्लक्ष आणि आश्रमशाळांमधील अपूर्ण कामांबाबत गंभीर आरोप झाले आहेत. पालकांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.